लायन्स क्लब पंढरपूर ड्रीमतर्फे पोलीस बांधवांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पंढरपूर प्रतिनिधी. लायन्स क्लब पंढरपूर ड्रीम यांच्या वतीने आज गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस कर्मचारी बांधवांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी पोलीस प्रशासनाच्या आरोग्याच्या दृष्टीने अशा उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच डॉक्टर मंदार सोनवणे आणि त्यांच्या लायन्स क्लब ड्रीम टीमने घेतलेल्या या सामाजिक कार्यक्रमाचे कौतुक करत भविष्यातही अशा उपक्रमांसाठी आपली साथ राहील असे आश्वासन दिले. या उपक्रमाची संकल्पना लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर मंदार सोनवणे, सचिव कृतांजली सावंत आणि खजिनदार गणेश यलमार पाटील यांची होती. या शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टर्सनी आपली सेवा बजावली. यामध्ये फिजिशियन डॉक्टर नीरज दोडके, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर मंदार सोनवणे आणि त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियांका दोडके यांचा समावेश होता. शिबिरात blood sugar, haemoglobin, blood pressure, lipid profile, thyroid तपासणी, हाडांची ठिसूळता तपासण्यात आली. या शिबिरामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती मिळाली, तसेच वेळेवर निदान होण्यास मदत झाली. लायन्स क्लब पंढरपूर ड्रीमचा हा उपक्रम समाजातील जबाबदार घटकाबद्दल असलेली आपुलकी दर्शवणारा ठरला. डॉक्टर मंदार सोनवणे हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असून पंढरपूर ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते, तशीच आरोग्यसेवेची भूमीही व्हावी यासाठी ते सातत्याने कार्यरत आहेत. आजच्या युगात पोलीस कर्मचारी अत्यंत तणावाखाली काम करत असतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे हे समाजाचे कर्तव्य आहे. या भावनेतून या शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यांच्या दैनंदिन व्यस्त जीवनशैलीत आरोग्य टिकवणे आवश्यक आहे आणि यासाठी अशी शिबिरे उपयुक्त ठरतात, असे मत पोलीस निरीक्षक घोडके यांनी व्यक्त केले.